तर आज आहे श्रावण महिन्यातील शेवटचा सोमवार आणि आज बैलपोळा सुद्धा आहे. तर बैलपोळ्याच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर इथं मी मंथला शाळेमध्ये सोडल्यानंतर घरी घेऊन जात होते. तर इथं मी व्हिडिओ शूट करत होते त्या आजींना विचारून, कारण इथे एकापेक्षा एक असे सुंदर बैल होते जे छान रंगवलेले होते. त्यांना गोंडेसुद्धा इतकी छान लागलेले आहेत ना, ते पाहिल्यानंतर इतकं मन प्रसन्न होत होतं. किती छान कलर कॉम्बिनेशन त्यांनी केलेलं आहे. आणि हे सगळं व्हिडिओ घेत असताना त्या आजी म्हटल्या सगळ्या बैलांचा व्हिडिओ घे बरं का, आणि मग त्याच्यानंतर माझासुद्धा त्याच्यामध्ये व्हिडिओ घे बरं का. तर ह्या त्या आजी खूप छान माहिती वगैरे त्यांनी मला सांगितली. आणि आज प्रचंड गर्दी होती बैलपोळा असल्यामुळं.
हॅलो, कसे आहेत तुम्ही सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण मस्तमय असाल. नवीन दिवसाची नवीन सुरुवात आहे आणि आज ब्लॉग थोडासा मी उशिरा सुरू केलेला आहे. सकाळपासून नाही जमलं मला. आज आहे श्रावणातला शेवटचा सोमवार, त्यामुळे आज मी उपवास पकडलेला आहे. इतके चार चार सोमवार झाले पण मला उपवास नाही पकडता आला. खरं तर आता खूप ना त्रास होतो उपवास पकडल्यानंतर, म्हणजे खातोच आपण, असं नाही की उपाशीच राहतो, पण नाही सहन होत नाहीये. त्यामुळे मग मी आता फारसे उपवास पकडत नाही. दोन तीन उपवास पकडते फक्त, महाशिवरात्र असेल किंवा आषाढी एकादशी असेल. आता परवा नागपंचमीचा उपवास पकडला, भावाचा उपवास ज्याला आपण म्हणतो, आणि आजचा असं श्रावणातला म्हटलं आज शेवटचा सोमवार सुद्धा आहे, तर म्हटलं उपवास आपण पकडावा, म्हणून मग मी आज उपवास पकडलेला आहे. तर आता मी छान अशी खीर बनवली आहे. साबुदाणा नको म्हटलं, खिचडी आवडते पण सारखं ते तेलकट तेलकट होतं. आणि कसं कालपासून थोडीशी तब्येतसुद्धा ठीक नाही आहे, सर्दी थोडासा खोकला आहे, वातावरणसुद्धा एकदम थंडगार आहे. गेले दोन तीन दिवस सलग पाऊस पडतोय. मंथनची सुद्धा तब्येत ठीक नाही आहे, त्याला औषध वगैरे देतीये मी. सो असं आवडते. मंथनला शाळेतून घेऊन आले आणि आज बैलपोळासुद्धा आहे ना, तर इतकं छान म्हणजे बैल वगैरे असे होते विक्रीसाठी, इतके सुंदर सुंदर होते ना. मी तर छोटंसं शूट केले. मला संध्याकाळी सकाळपासून मी म्हणते जायचं मंदिरात, जायचं मंदिरात, सगळं ताट वगैरे तयार करून ठेवले, म्हणजे वस्त्र फुलं हे सर्व काही घेऊन आली आहे. बेल मला मिळाला नाही, पण जिथं मी जाते मंदिरामध्ये तर तिथं बेल असतो, तर मग तिथूनच बेल घेते आणि मग देवाला वाहते, असं करते. म्हणजे दर सोमवारी जायला होतं, असं नाही की होत नाही, पण मग ते शूट वगैरे केलं नाही आहे. पण आता म्हणते की आज शेवटचं सोमवार, ते मंदिरसुद्धा तुम्हाला दाखवते, अशी पेंडीसुद्धा दाखवावी, इतकी सुंदर इतकी छान आहे ना. कसं संध्याकाळची फार गर्दी होते, दिवसभर कशी फारशी गर्दी नसते. पण आता सगळं पटपट आवरते घरातलं. थोडंसं तब्येत ठीक नसल्यामुळे आज कपडे फक्त धुवायची माझी राहिलेली आहेत, बाकी सगळं काम आवरले. आता आधी जी मी खीर बनवली साबुदाण्याची, ती खीर खाऊन घेते. मंथनला तर टिफिन बनवला होता, चपाती बटाट्याची भाजी त्याला बनवली होती. तर आता आम्ही दोघं मिळून जेवण करतो. तर जेवणार आहे आणि जेवण झाल्यानंतर थोडा वेळ सापशिडी खेळणार आहे, हाय ना?
हा.
काय सांगितले टीचरनी, कुठला होमवर्क दिलाय आज?
आज की करायला सांगितलंय.
के के फॉर
काय?
हा, अजून बरेच शब्द होतात. तर मग आता आम्ही दोघं छानपैकी जेवण करून घेतो आणि मग आम्ही थोडा वेळ सापशिडी पण खेळतो आणि मग काय करतो, होमवर्क कंप्लीट करतो.
पण
हवामान एकदमच खराब झाले, त्यामुळे थोडंसं सर्दी खोकला आहे. ठीक आहे, तर रिकवर होते, औषध वगैरे घेतोय. आता कसं दोन चार दिवसांनी परत गावी जायचं आहे गणपतीसाठी. मंथनला सुट्टी नाही आहे स्कूलसाठी, पण टीचरांना विचारून बघायचं आहे मला. पण गावी तरी जावं लागणार, सणाचं तरी आपल्याला वाटतंच ना गावी जावं यावं, असं एक सणाचा फार उत्साह असतो. तर थोडीशी खरेदीसुद्धा करायची. मी म्हणते आहो ना आमच्या की काहीतरी छान घेऊ. आता भरपूर असं डेकोरेशन साहित्य इतकं इतकं असतं ना बाजारामध्ये, बाजारपेठ सगळ्या हाऊसफुल झालेल्या आहेत. तर एक दोन माझ्या डोक्यामध्ये आहे ते घ्यायचं आहे मला. तर बघू, यांना विचारते आमच्या आहोंना, मग आम्ही दोघं मिळून खरेदी करून घेतो. त्याच्या आधी अगोदर खाऊन घेतो, भूक लागली आहे.
आम्ही मंदिरात दर्शनासाठी आलो, पण आज मंदिरात ना पाऊस थोडासा असल्यामुळे गर्दी कमी होती. बाहेरच्या आवारामध्ये ज्या आजी वगैरे असतात त्या आज नव्हतं तिथं फारशा. एकच आजी बसल्या होत्या, त्या फुलं बेल वगैरे सगळं घेऊन बसल्या होत्या. हे जे आहे ते धोत्राचं फळ आणि बेलाचं फळ असं आहे. तर त्यांच्याकडून मी आतू आणि बेल घेतला, तर त्यांनी बेलसोबत मला थोडीशी फुलंसुद्धा देत दिली. आणि मग ह्या आहे मंदिराचा परिसर. खूप छान आणि निसर्गरम्य असा परिसर आहे. संध्याकाळच्या वेळेला प्रचंड गर्दी असते, म्हणून मग अचानक ठरलं आणि मग आम्ही दुपारी दर्शनासाठी इथे आलो मंदिरामध्ये.
आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत आणि आता दर्शन घेतो. गर्दी नाही आहे आता. चल इकडं पाय. मी आलो मंदिरात, छान दर्शन झालं. देवाला दुधाचा अभिषेक वगैरे घातला, इथं बेल मिळाला, बेल आणि सातू सुद्धा वाहिले. आणि कसं नेमकं आता पाऊस सुरू झालाय, तर आता आम्हाला घरी जायचंय. तर छान दर्शन झालं. दुपारीच असा विचार केला होता की संध्याकाळी यावं, पण म्हटलं संध्याकाळी प्रचंड गर्दी असणार आणि नाही जमणार संध्याकाळी सुद्धा. तर मग जेवण केलं, घालं, थोडंफार काम आवरलं आणि मग आलो मी आणि मंथन. तर आता वाजते चार वाजते, आता घरी जाते पटकन, स्वयंपाकात सुद्धा करायचंय. आज जरा लवकर जेवायचंय, उपवासही होता आणि आज कसं बैलपोळा सुद्धा आहे, तर म्हणून नैवेद्य सुद्धा देवाला छान दाखवावा, गोड काहीतरी बनवावं. तर आता आम्ही जातो घरी. सिद्धीबागेच्या पाठीमागच्या साईडला आहे मंदिर, तर आम्ही आलो होतो मंदिरात. आहे की नाही, पाऊस पडतोय बारीक बारीक, त्यामुळे आता घरी पटकन जायचंय. मंथनला खेळायचंय बागेमध्ये, पण कसं पाऊस आहे त्यामुळे मी म्हणते की पाऊस कमी झाल्यानंतर येऊ किंवा उद्या एक दोन दिवसानंतर येऊ. काय थेंब पडतायत पावसाचे. काय बागेत खेळायचंय का? पण पाऊस आहे ना, मग पाऊस आहे, पाऊस खूप सारा पाऊस आहे.
Two one two.
to पडले मला. तू खेळ.
मला
मला मी आली शिडी, तू खेळ.
Five one two three four five five one two three four five.
Four five. तुझा डाव कुठे? माझा डाव आहे तो. सकाळचे पावणे आठ आणि आमचं काय चालू आहे
Bat ball.
आता? आम्ही खेळणार आहे बॅट बॉल, cricket खेळणार आहे. तर इथं असं सगळं असं आम्ही थोडीशी जागा करून घेतली आहे. इथं आहे आहेत मंथनचे सगळे बॉल. बघा कसे आहेत, व्हाईट कलर आहे ना. किती बॉल आहेत रे? किती बॉल आहेत मंथनकडे सांग बरं.
साडे one two three four five six seven eight nine ten eleven twelve.
खूप सारे आहेत ना? Twelve. Okay, चला खेळूया. मंदिरातून आल्यानंतर चहा कॉफी वगैरे घेऊन झालं आणि मग स्वयंपाकसुद्धा उरकून घेतला. आता फक्त जेवायचं आहे. पण याला खेळायचं होतं, मग म्हटलं आधी खेळावं थोडंफार. मग अशी सापशिडी खेळून झाली, आता बॅट बॉल खेळायचं आहे. त्याच्यानंतर मग जेवण करून घेतो आणि त्याचा होमवर्कही करून घ्यायचा आहे त्याच्याकडून. होमवर्क आज त्याने केला नाही आहे. शाळेतून आल्याला करायला बघतो होमवर्क. मीच म्हणत असते अरे आत्ता तर आलाय शाळेतून, थोडीफार विश्रांती घे, नंतर संध्याकाळी करू. तर आता आम्ही थोडंफार खेळतो आणि मग जेवण करून घेतो. इथं चपाती बनवलेत, इथं बनवलेले आहे वांग्याची पातळ रस्सा भाजी बनवली, टोमॅटोची कोशिंबीर, खीर बनवलेली आहे शेवयाची, मध्ये भात बनवलेला आहे. असा माझा तयार झालाय. आता ते खेळून घेतो मंथन सोबत छानपैकी थोडा वेळ. अरे भूक लागली मला, लागली. जेवूया ना, ते जेवून खेळूया ना. खरंच भूक लागली आज, उपवास होता ना माझा. मग कधी जेवायचं सांग, कधी जेवायचं? दोन मिनिटांनी खेळून झाल्यावरती का? ठीक आहे. उह कसं मारतोय का? आई गो. आज काही खरं नाही. आता आमच्या मंथनला घालायचं आम्हाला cricket च्याच क्लासला आहे ना. Sorry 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 sorry.
इथं लागलं की आउट आहे.
हा का ते स्टंप ठेवलेस का तू पाठीमागे?
हा, आउट मग.
बर बर. वाव, हा बॉल मी परत टाकते. चल. ऐ ग, ए होईना बाद. चल बर, चल पाठीमागे चल.
काय खरं नाही. त्याने इतक्या जोरात मारलं ना, पाईप चालली. एवढ्या जोरात मारला की ती ट्यूबलाईट चाललेली. आमच्या आहोंनी परत धरून बसवून दिली. कुठेतरी मी आपलं साप बघण्यासारखं ती ट्यूबलाईट हल्ल्यावरती आओ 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 आले पळत. काय करू बघ, आहोशिवाय पान चालत नाही आमचं.
आमचं जेवण वगैरे झालं आणि पलीकडे दादांच्या इथे घरी ओळखीचे दादा आहेत ते, तर त्यांच्या घरी बैल त्यांनी आणला होता, तर त्यांनी फोन करून सांगितलं आम्हाला. मग आम्ही बैलाला नैवेद्य घेऊन गेलो, त्याची पूजा वगैरे केली, नैवेद्य खाऊ घातला आणि मग घरी आलो. असा होता छोटासा व्लॉग. कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय.